जर तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर आहे, तुमचे मित्र समोर आहे आणि त्यांना ती व्यक्ती दिसत नाही जी व्यक्ती तुम्हालाच दिसतीये आणि तुम्ही ती ती व्यक्ती तुमच्याशी बोलतीये पण तुमच्या मित्रांना नाही दिसत आहे, तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, अशाच हिस्टॉरिकल, मिस्टिरियस, हंटेड गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. आता वळूया ह्या घटनेकडं. मित्रांनो, ही घटना चेन्नईवरनं आलेल्या श्रीनिवासबरोबर घडली होती. श्रीनिवास पुण्यामध्ये एक IT कंपनीमध्ये जॉब करत होता आणि तो इथे येऊन जवळजवळ 5 ते 6 महिनेच झाले होते आणि तो त्याच्या मित्राबरोबर आहे ना रूममेट म्हणून राहायचा. पण काही कारणामुळं त्याच्या मित्राला पुन्हा त्याच्या मित्राच्या गावाला जायला लागलं आणि ती रूम जे राहायचे ती रूम यांची गेली त्यांच्या हातातून. तर जो हा श्रीनिवास होता, ह्याचे ज्या ओळखी झालत्या त्याच्या जॉबमध्ये, तर तिथं एक मुलगी होती, त्या मुलीचं नाव होतं वंदना. ती ओळखीची झाली होती त्याच्या. मग श्रीनिवास तिला म्हणाला, ते फ्रेंडच झाले होते, श्रीनिवास तिला म्हणाला की बघ ना, मी माझ्या रूमचा असा असं प्रॉब्लेम झाला आहे, आता मला कळत नाही मी कुठं राहायचं. तर ती त्याला म्हणाली की ठीक आहे, एक काम कर ना, मी ज्या अपार्टमेंटमध्ये राहते, आमचं जिथं घर आहे तिथं एक रूम खाली आहे, तू ये तिथं राहायला आणि मी काय असेल ते तिथलं रेंट वगैरे भरून तिथं राहा. तो बोलला ठीक आहे. तोही रूमच्या शोधात होता. ठीक आहे बोलला आणि त्यांनी त्याच दिवशी जाऊन रूम वगैरे बघितली आणि त्या वंदनाला म्हणाला की मी एक काम करतो, उद्याच माझं सामान घेऊन इथं शिफ्ट होतो. ती बोलली ठीक आहे. पण ती त्याला म्हणाली, हे बघ, उद्या सुट्टी घे जॉबला आणि पहिलं सकाळच्या वेळीच तुझं सामान तिथं आणून ठेव, दुपारपर्यंत मोस्टली दुपारपर्यंत सगळं उरकल तुझं, दुपारीच तिकडं शिफ्ट हो, संध्याकाळी वगैरे येऊ नको. श्रीनिवास म्हणाला का नाही? बोले मी तुला सांगते, तुला नंतर सांगल, तर तू तेवढंच कर मी सांगते तसं. तोही म्हणाला ठीक आहे. आता ह्याला दुसऱ्या दिवशी आहे ना जॉबमधून सुट्टी भेटली नाही, म्हणजे काम एवढं होतं की त्याला वेळ झाला कामामध्ये. तर ह्यांनी सामान वगैरे शिफ्ट करायचं होतं म्हणून हा दुपारी गेला त्याच्या रूमवर, त्यांनी सगळं सामान घेतलं, टेम्पो वगैरे केला आणि त्याचं सामान घेऊन तो संध्याकाळी ती जी वंदनाची बिल्डिंग होती त्या अपार्टमेंटच्या खाली टेम्पोमध्ये पोचला. आजूबाजूला बघतोय तो कोण नाही, संध्याकाळचे 7 वाजले, सुमसान एकदम. अरे बोलला असं काय, असली कसली अपार्टमेंट, काल मी आलो होतो तर एकदम लोकं होती इथं, आज मला मदतीला पण कोण नाही. म्हणून त्यांनी वंदनाला कॉल केला. आता ते वंदनाने कॉल उचलला आणि बोलली काय श्रीनिवास? तो तिला म्हणाला की अगं मी आलो आहे बिल्डिंग खाली पण इथं कोण नाही. आता वंदना त्याच्यावर चिडली, मी तुला बोलले होते ना, उशिरा का आला तू, संध्याकाळी का आला, मी तुला बोलले होते दुपारीच ये.
तो बोलला, काय झालं, एवढं काय झालं? अरे मला वेळ नाही भेटला कामामधनं म्हणून मी संध्याकाळी आलो, बघतोय तर इथं कोण नाही आहे. आता ती वंदना त्याला बोलली की आता तुझ्याबरोबर आहे ना ते सामान काढायला कोणच येणार नाही आहे, एकही जण खाली उतरणार नाही. तू एक काम कर, ते टेम्पो तिथंच राहू दे, एक दिवसाचं त्याला काय असेल ते भाडं दे आणि तू उद्या सकाळी ये. आता ते ऐकून तो पण शॉक झाला की असं काय बोलती. त्यांनी विचार केला की हिला यायचं नसेल, ही नाटक काहीतरी करते आपल्याबरोबर. तर तो टेम्पोवाल्याला बोलला की हे बघा, तुम्ही टेम्पो इथंच राहू द्या, उद्या सकाळी मी येऊन सामान शिफ्ट करेल, मग तुमचं टेम्पो घेऊन जावा, काय असेल तर भाडं देतो मी. टेम्पोवाल्याशी हा बोलतच असताना एक तिथं आहे ना दारुडा माणूस होता, ज्याने असा कुर्ता वगैरे घातला होता आणि तो दारू पित होता त्या बिल्डिंगच्या खाली, म्हणजे जिथून बिल्डिंगमध्ये जायला पायऱ्या होत्या तिथं बसून दारू पित होता. तर तो तिकडनं टेम्पोवाल्याकडे आणि ह्याच्याकडे बघून बोलला की काय सामानच ठेवायचं ना, मी ठेवतो ना, मी करतो ना मदत. श्रीनिवासने त्याकडे पाहिलं तर त्याला असं वाटलं की हा दारुडा आहे, ह्याच्यावर काय भरोसा ठेवायचा, आपला पिल्यानंतर बडबड करतोय. तो टेम्पोवाला पण बोलला, ठीक आहे साहेब, मला रात्रीचं नाईटचं काय असेल ते माझं भाडं द्या, मी उद्या टेम्पो घेऊन जाईल, तुम्ही सामान उतरून घ्या उद्या. ठीक आहे, तो गेला. आता हा श्रीनिवास आहे ना विचारच करत होता, काय करू, वर जाऊ का बाहेर कुठं एक रात्र काढून उद्या सामान शिफ्ट झाल्यावर रूममध्ये जाऊ. हा विचारच करत होता, तेवढ्यात तो दारुडा श्रीनिवासकडे आला, बोलला एवढा काय विचार करतोय, मी उचलतो ना सगळं. तर बोलला, बाबा तुम्हाला कळतंय का, तुम्ही दारू पिलेले आहेत आणि तुम्हाला एवढं जड सामान, फ्रीज वगैरे आहे त्याच्यामुळे ठेवता येईल का? ठेवल मी. तर आता श्रीनिवासने त्याला इग्नोर केलं आणि बोलला, काय तुम्हाला काय पाहिजे, दारू प्यायला पैसे देऊ का? तर ते म्हातारं तर काय बोललं नाही, ते नुसतं त्याकडे बघत होतं. पण त्यांनी श्रीनिवासने त्याला 100ची नोट काढली आणि त्याच्या हातात दिली आणि श्रीनिवास तिथनं निघाला. आता हे दुसऱ्या दिवशी श्रीनिवास सकाळी आला आणि काही 4 कामगार आणले आणि त्यांनी ते सामान त्या रूममध्ये शिफ्ट केलं आणि तो आता तिथं राहायला लागला. आता याला तिथं राहायला चालू करून 2-3 दिवस झाले होते. आता त्याच्याच रूमच्या बाजूला वंदनाचं घर होतं. तर श्रीनिवास एकदा असाच सकाळच्या पारी उठला, त्याला जॉबला जायचं होतं, तर तो असाच फ्रेश होऊन खिडकीतनं खाली बघत होता. तर तोच जो दारू पिणारा म्हातारा होता तोच त्याच्याकडे समोर खिडकीतनं खाली दिसत होता बिल्डिंगच्या, आणि तो त्याकडे बघून हसून त्याला असा असा इकडे इकडे करत होता. आता ह्याला वाटलं की हे म्हातारं परत आज पैसे मागणार, म्हणून तो बोलला थांबा थांबा आलो. तर तेवढ्यात वंदना आली होती रूममध्ये आणि वंदना बघत होती की हा कुणाला हात दाखवतोय. तर ते वंदनाने पाहिलं आणि त्याला विचारलं, तू कुणाला हात दाखवतोय? तर बोलला, अगं तो दारुडा आहे, त्या दिवशी तू नाही आली सामान वगैरे शिफ्ट करायला, त्यांनी मला बोलवत होता. तो बोलले कुठं आहे? बोले समोर थांबलाय. ओके मला बोलवतोय.
तर वंदना त्याला काय बोलली की अजिबात तू खाली उतरायचं नाही आणि तुला जॉबला जायचं ना, आता तू एक काम कर, माझ्याबरोबरच चल, तू अजिबात असं जाऊ नको. आता हे त्याला काहीतरी वेगळं वाटलं. त्याला वाटलं वंदना आपल्याला नाही का टाइमपासच चालला हिचा, मस्करीच चालली हिची. त्यांनी तो इग्नोर केलं. संध्याकाळी आला, 6 वाजता त्यांचा जॉब सुटायचा. पण तो हे बघत होता, 6 वाजता आल्यानंतर त्या बिल्डिंगमधलं आहे ना कोण असं संध्याकाळी 7ला खाली दिसत नव्हतं. म्हणून त्यांनी वंदनाला फोन केला आणि बोलला की काय तुमच्या बिल्डिंगमधले यार 7 वाजता कोण नाही खाली, काय काय लोक काय घाबरतात का खाली यायला? वंदना बोलली तुला मी त्या दिवशी पण बोलले होते की संध्याकाळी इथं यायचंच नाही ह्या बिल्डिंगच्या इथं, तू तरी आला, तू जाऊ दे, आता एक काम कर, तू घरातनं बाहेर निघू नको, मी तुला उद्या वगैरे सांगल. मग बोलला तू ये ना आत्ता माझ्या इथं रूमवर, माझ्या आत्ता बोल ना, तू काय एवढी घाबरती? बोलली मी रूमच्या बाहेर निघणारच नाही, तू बाहेर येऊन बघ वाटलंस तर कोण आहे का बिल्डिंगमध्ये. आता त्यांनी खरंच बाहेर येऊन बघितलं तर कोण नव्हतं. आता ह्याला जरा थोडंसं वेगळं वाटलं आहे आणि तो पुन्हा विचार करत आहे ना त्या खिडकीमध्ये गॅलरीमध्ये थांबला. तर खाली बघतोय तर काय, तोच म्हातारा त्याला पुन्हा ये खाली ये खाली असा करत होता. तर हा वैतागला आणि त्या म्हाताऱ्याला बोलला ओ तुम्ही यावर. तो म्हातारा ते ऐकून एवढा हसला. ह्यांनी दरवाजा लावला होता, सगळं बंद होतं घरात, आतून लॉक होतं. ह्यांनी दरवाजा लावला होता, हा खिडकीत होता, गॅलरीत होता. ह्यांनी वळून बघतो तो तो असा बोललाय आणि तो म्हातारा त्याच्यासमोर. ते बघून तो शॉक झाला आणि बोलला बाबा तुम्ही लवकर कसे काय आले एवढे? तो म्हातारा हसला. तो त्याला काहीच बोलत नव्हता, फक्त एवढं बोलला तू आता बोलवलं आहे ना, मी आता तुझ्या रूममध्येच राहणार. हो बोलला येड लागलंय का बाबा, असं काय करता तुम्ही, मूर्ख आहे का, माझ्या रूममध्ये कसं राहणार तुम्ही, आपलं खाली दारू बिरू पिऊन पडताना तिकडंच पडा. नाही बोलला आता तू काही कर, मी तुझ्या रूममधनं जाणारच नाही. आता हा किती त्याला हाकलतोय हाकलतोय, तो जातच नव्हता. पण ह्याचा जो आवाज होता वरडण्याचा त्या म्हाताऱ्यावर, तो वंदनाच्या घरामध्ये क्लिअर जात होता. वंदना तिच्या घरचे ऐकत होते. आता रात्रीची वेळ होती, त्यामुळं हा काय त्या म्हाताऱ्याला जास्ती बोलला नाही. बोलला तुम्हाला राहायचं ना पडा इथं, माझा मी झोपतो. हा ह्यानी जेवण वगैरे केलं आणि झोपून गेला. त्याला काय मेसचा डबा यायचा, तो खाल्ला. आणि तो म्हातारा काय त्याला म्हाताऱ्याला पण विचारलं त्यांनी, जेवता का, घेता का काय, तो काहीच बोलत नव्हता, त्याकडे बघत होता. यांनी जेवण वगैरे केलं आणि तिथं झोपला म्हाताऱ्याकडे बघत. तो म्हातारा तिथंच बसला होता बडबड करत आपला दारूच्या नशेत. सकाळ झाली, बघतो तो म्हातारा गेलाय. तर ह्याला वाटलं आता हा गेला, जाऊ दे, दारुडा होता, मग आपल्यापेक्षा वयाने मोठा आहे, जाऊ दे, इग्नोर केलं. पण वंदना जेव्हा तो फ्रेश झाला आणि बाहेर आला घरात रूममध्ये, तेव्हा वंदना त्याच्या रूममध्ये आली आणि बोलली की तू रात्री कोणाशी बडबड करत होता?
तर तो बोलला की अगं तो खालचा म्हातारा नाही का मी तुला सांगितलेला, तो आता घरात आला आहे, काल रात्री येऊन माझ्या घरात रूममध्ये बसला. ती बोलली तू त्याला काय बोलला होता का? तो बोलला काय नाही, तो मला खालनं बोलवत होता आणि मी त्याला ये तुम्ही यावर बोललो, तो आला. आता वंदना घाबरली, आता वंदना पूर्णपणे घाबरली. बोलली तू मूर्ख आहे का, तू कशाला त्याला ये बोलला तू? तो बोलला का काय झालं, मी बोललो तर काय झालं, तो वर आला, मी काय करू मग? आता बोलली तू अडकला. आता हे बोलल्यानंतर श्रीनिवासला जरा थोडंसं विचित्र वाटलं. श्रीनिवास जॉबला जाणार होता, वंदना पण जॉबला चालली होती, पण त्या डिस्कशनमध्ये हा डिस्टर्ब एवढा झाला की तो घाबरला होता पूर्ण. मग ती वंदना बोलली तुला खोटं वाटतंय ना, आज ऐक आमच्या तोंडून, मी तुला पहिल्या दिवसापासून सांगायचा प्रयत्न करते पण तू काय ऐकत नाही आहे. मग तिने तिच्या घरच्यांना बोलवलं आणि सगळा घडलेला प्रकार जो श्रीनिवासबरोबर घडला होता तो त्यांनी सांगितला आणि त्यांनी त्याच्या मागची स्टोरी सांगितली. ते म्हणाले की तो जो म्हातारा दिसतो ना तुला, तो म्हातारा आम्हाला का नाही दिसत, तो तुलाच का दिसतो, हे कळतंय का तुला? बोलला नाही, तुमच्यासमोर पण त्या दिवशी मी होतो ना खाली, त्यावेळेस मी त्या संगतीच बोलत होतो. अरे बाळा बोले आम्ही तुला तेच बोलतोय की तू कुणाशी बोलतोय, वंदनाने आम्हाला सांगितलं, तुला माहिती आहे का तो कोण आहे? तो बोलला कोण आहे? तो बोलला तो माणूस नाही आहे, ती एक प्रेत आत्मा आहे. ही जी बिल्डिंग होती इथंच त्याचं घर होतं आणि ह्या बिल्डिंगच्याच इथं तो मरून गेलेला आहे. इथंच खालचा फ्लॅट जो बंद आहे ना तिथं तो राहायचा आणि तो असाच मेल्यानंतर सगळ्यांना दिसतो आणि संध्याकाळी 7 नंतर इथनं कोण बाहेर निघत नाही. तुला खोटं वाटत असेल तर तू येताना बघितलं नाही की खालच्याच रूम खाली पायऱ्यावरच पहिल्या मजल्यावर जे समोरचा फ्लॅट आहे त्याला टाळा लावला आहे. हा बोलला मी बघितलं. बोलला तोच आहे हा. आणि तो भरपूर जणांना, आम्ही कसं राहतो आमच्या जीवाला माहिती आहे, आम्हाला जरी कित्येक वेळा तरी असं जाणवलं तर आम्ही दुर्लक्ष करतो त्याच्यावर. तर तू त्याला घरात बोलवलं, आता तो तुला सोडणार नाही. हे ऐकून श्रीनिवास एवढा घाबरला की त्यांनी त्याच्या त्या वंदनाच्या घरच्यांना बोलला की मला आजच्याच इथनं निघायचं आहे, काही करून मला निघायचं आहे. श्रीनिवासनी लगेच 4-5 कामगार बोलवले, त्या वंदनाच्या वडिलांनी 4-5 जणं लोकं बोलवली तिथं ते व त्याला मदत करायला. त्यांनी ते सामान टेम्पो घेतला, हलवलं आणि त्याच दिवशी तो तिथनं निघून गेला.
मित्रांनो, अशाच मिस्टिरियस, हंटेड, हॉरर, हिस्टॉरिकल घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.